नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन भरती घेऊन आलोय आपण, तर त्या भरतीचं नाव आहे C M E Pune Bharti दोन हजार पंचवीस. त्या ठिकाणी पोस्ट आहेत एकोणऐंशी पोस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर त्या भरतीचं मराठी नाव आहे लष्करी अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे भरती दोन हजार पंचवीस. यामध्ये तुम्हाला तीन पदांची भरती दिलेली आहे. प्राध्यापक, प्रोफेसर, सहाय्यक प्राध्यापक आणि सहाय्यक सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक यासाठी दहा, एकोणतीस आणि चाळीस अनुक्रमे पदसंख्या तुम्हाला दिलेल्या आहे. त्या ठिकाणी एकूण पदसंख्या आहे एकोणऐंशी. तर अशा प्रकारची भरती आहे. तीन पदासाठी भरती दिलेली आहे. त्या तीन पदासाठी शैक्षणिक पात्रता आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. पहिल्या पदासाठी संबंधित विषयात पीएचडी किंवा शैक्षणिक अनुभव युजीसी व ए I C T E नियमानुसार असणे आवश्यक आहे. दुसऱ्या पदासाठी संबंधित पीएचडी, त्या विषयामध्ये पीएचडी तुम्हाला पाहिजे आणि किमान आठ वर्षाचा अध्यापनाचा अनुभव या ठिकाणी तुम्हाला पाहिजे. त्यानंतर आहे तिसरं पद, संबंधित विषयातील मास्टर्स डिग्री, त्यानंतर कमीत कमी पंचावन्न टक्के गुण तुम्हाला पाहिजे. युजीसी नीट पीएचडी आवश्यक आहे. अशा प्रकारे तीन पद तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. शैक्षणिक पात्रता. आता आपण बघणार आहे वयाची अट. त्या ठिकाणी वयाची अट आहे तुम्हाला अठरा ते पन्नास वर्ष प्रथम पदासाठी, दुसऱ्या पदासाठी अठरा ते पन्नास, तिसऱ्यासाठी अठरा ते चाळीस वर्ष, एस सी पाच वर्ष, एस टी पाच वर्ष, ओबीसी तीन वर्ष आणि पीडब्ल्यू डी साठी दहा वर्षाची सूट या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता आपण बघणार आहे फी. फॉर्मसाठी फी लागणार आहे. जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस साठी शंभर रुपये फी आहे. S C, S T, P W A, महिला यासाठी फी नाही. मोफत तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आता तुम्हाला हा हा जो फॉर्म आहे तो ईमेल वरती पाठवायचा आहे. इथे ईमेल दिलाय, या ईमेल वरती तुम्ही फॉर्म पाठवू शकता. त्यासाठी पदाची पे स्केल किती आहे? पहिल्या पदासाठी तुम्हाला आहे तेरा ए एक लाख एकतीस हजार चारशे ते दोन लाख सतरा हजार शंभर. त्यानंतर तेरा ए तेरासाठी एक लाख तेवीस हजार शंभर ते दोन लाख पंधरा हजार नऊशे. दहा स्तरासाठी काय सत्तावन्न हजार सातशे ते एक लाख ब्याऐंशी हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी तुम्हाला पे स्केल या ठिकाणी दिलेला आहे. आता या ठिकाणी निवड प्रक्रिया आपण बघूया. तर निवड प्रक्रिया आहे, मुलाखत असणार आहे आणि पात्रता पडताळणी या ठिकाणी असणार आहे. परीक्षेची माहिती, लेखी परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार नाही, फक्त फक्त मुलाखत आहे आणि अनुभवावरती आधारित तपासणी या ठिकाणी केली जाईल. त्यानंतर सुरुवातीची तारीख या ठिकाणी उपलब्ध नाही, परीक्षा तारीख उपलब्ध नाही, अर्ज दुरुस्ती सुद्धा उपलब्ध नाही. शेवटची तारीख आहे एकवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी मेलवरती तुम्ही फॉर्म पाठवू शकता. आता नेक्स्ट आपण बघूया या ठिकाणी त्यासाठी कागदपत्र आपल्याला काय काय लागणार. आधार आधार कार्ड लागणार आहे, दहावी बारावीचं मार्क लिस्ट लागणार आहे, डिग्री सर्टिफिकेट लागणार आहे आणि तुम्हाला यू जी सी नीट सेटची परीक्षा या ठिकाणी लागणार. अर्ज फोटोसही ईमेल व इथे तुम्हाला अर्जाची लिंक दिलेली नाही, ईमेलवरती पाठवायचा आहे अंक अर्ज आणि इथं तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी दिलेले आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीसाठी व इतर शासकीय योजनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.